आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेच्या वतीने आज तहसीलदार हेळकर साहेब यांना निवेदन. शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेच्या वतीने आज शिरोळ तहसीलदार हेळकर साहेब यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात तालुक्यातील गरीब जनतेला अद्यापर्यंत रेशन कार्ड धारकांना ऑनलाईन बारा अंकी नंबर मिळालेले नाहीत, तर त्यांना लवकरात लवकर बारा अंकी नंबर मिळावे व त्यांना स्वस्त धान्य दुकान यांच्याकडून मिळणारे मोफत धान्य तात्काळ मिळावे व आतापर्यंतची सर्व प्रलंबित रेशन कार्डची प्रकरणे मंजूर करून दलित व बहुजन समाजातील लोकांना न्याय मिळवून देण्याकरिता विनंती व निवेदन आज मातंग समाजातील संघटनेचे पदाधिकारी यांच्याकडून निवेदन देण्यात आले. यावेळी तहसीलदार अनिल हेळकर साहेब यांनी तात्काळ पुरवठा अधिकारी यांना बोलावून प्रलंबित प्रकरणे मंजूर करून त्यांना ऑनलाईन बारा अंकी नंबर द्यावे असा आदेश दिला. यावेळी शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे माजी अध्यक्ष खंडू भोरे साहेब, कार्याध्यक्ष उमेश गोविंद आवळे, सचिव संदीप बिरणगे, उपाध्यक्ष सागर बिरणगे, उमेश शेडबाळे, सहकार्याध्यक्ष अरुण भंडारे, सामाजिक कार्यकर्ते सुहास कांबळे, गणेश कांबळे उपस्थित होते. तहसीलदार हेळकर साहेबांच्या तात्काळ काम करण्याच्या सवयीमुळे तालुक्यातील तमाम जनता तहसीलदार साहेबांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करीत आहे.
आज शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेच्या वतीने स्वस्त धान्य दुकानमधील रेशन कार्डवरील बारा अंकी नंबर अजून आलेले नाही आहे, ते तात्काळ यावे व त्याच्यावरती राशन चालू व्हावं यासाठी आम्ही शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेच्या वतीने तालुक्याचे कार्याध्यक्ष उमेश आवळे साहेब, माजी अध्यक्ष खंडू मोगरे साहेब, सहकार्याध्यक्ष अरुण भंडारे, उपाध्यक्ष उमेश शेडबाळे साहेब आणि उपाध्यक्ष सागर बिरणगे या सर्वांच्या वतीने आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे की तहसील साहेब तहसीलदार साहेबांनी या निवेदनावरती आम्हाला पोच देऊन आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेले आहे की यापासून एकही लाभार्थी वंचित राहणार नाही आहे आणि जो कोण दोषी अधिकारी असेल आणि कोण भ्रष्टाचार करून जे काही पैसे घेऊन बारा अंकी नंबर देतो, तुझं राशन कार्ड चालू करून देतो, अशा दलालांना तात्काळ इथं तहसीलदार आवारात फिरू देऊ नका असा आम्ही या ठिकाणी इशारा दिला. अन्यथा शिरोळ तालुका मातंग समाजाच्या संघटनेच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन करणार असा इशाराही आम्ही दिला. साहेबांनी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन दिले.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.